नमस्कार.
प्लॉटची लागवड कधी झाली सर?
पंचवीस डिसेंबर.
पंचवीस डिसेंबर. आज जर बघितलं तर
अं, पंचवीस डिसेंबर म्हणजे ब- हा?
पंचवीस दिवस झालेत आज. पंचवीस दिवस झालेत.
हा, पंचवीस.
तर आज या ठिकाणी तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरले, एस टी वापरले बीज प्रक्रियेसाठी आणि ड्रीपमधून प्रीमियम ग्रो नायट्रो दिलं आहे.
हां. हो. हो सर.
आणि आता एक वेळेस फवारणी झाली.
एक वेळेस गुरुनायट्रोची फवारणी झाली.
याची वाढ कशी आहे?
आता वाढ सर बघू शकतो.
वाढ छान आहे.
हो, वाढ नंबर एक.
फुटवा चालू झाला आहे.
हां.
पूर्ण प्लॉट आपण अशा पद्धतीनं आहे.
हं.
तर तुमच्या साईडला तुमच्या शेजाऱ्यांनी
हां. हां, माझ्या शेजाऱ्यानं केले सर.
तुमच्या शेजाऱ्यांनी इथं लावलं आहे.
हां.
याची लागवड क कधीची आहे?
त्याची लागवड अं, एक तारखेची आहे. म्हणजे अं, तीस तारखे दहा तारखे डिसेंबर.
म्हणजे तुम हां, तुमची तीस तारखेची आहे, म्हणजे तुमच्यापेक्षा पाच दिवस उशीर आहे.
हां, उशीर आहे. आणि बी एस टी वापरलं नाही फक्त.
आता आपलं इथं एस टी वापरलं नाही. हां, तर बघा वाढ खूपच.
अं, बी बी पाच दिवसांनी वापरायच्या जागेत बी वापरलं दहा दिवसांनी.
बी दहा दिवसाला वागवून झाली, म्हणजे एस टी न वापरल्यामुळं उशिरा वापरलं.
हां. अं, दहा हां, उशीर अं, म्हणजे दहा पाच दिवस एक्स्ट्रा घेतले.
आता तुमचं बघून हिनी आता तुमच्याकडून कोणते कोणते खतं घेतलेत आता
हां. माझ्याकडून आता ह्याला ब- नाईट अं, एक प्रीमियम झाली ड्रीपमधून आणि गुरु नायट्रोची फवारणी झाली.
ड्रीपमधून? हां हां, पाच दिवसामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तिकडं जर आपण बघितलं तर आपला प्लॉट जर बघितला तर इकडं फुटव्याला लागलं आहे, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
आता पूर्ण पूर्ण फुटव्याला लागलं आहे. आणि इथं जर बघितलं आपल्याजवळ तर इथं झाडी बनायची आहे.
हां, तर अजून जाडी बनायची.
म्हणजे ग्रीन प्लॅनेट कंपनीचा एस टी वापरल्याचा एवढा मोठा फरक या ठिकाणी आहे.
हां.
इतर शेतकऱ्यांना काय सांगचाल सर?
नाही सर, आता शेतकऱ्यांना सर बघितलं की अनुभव ह्या शेजाऱ्यानं अनुभव बघूनच मग भोपळ्याला चालू केलं. पुन्हा बी मी अं, औषध माझ्याकडून घेऊन.
हां, तरी आम्ही सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की त्यांनी एक बा एक वेळेस ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या खतांचा अवश्य वापर करावा. धन्यवाद.